Audio Jungle.
आपण समाजातील चांगली कामे सुरू केली की समविचारी लोक आपल्याला जोडले जातात. कोविड काळात सर्व काही बंद असताना समाजासाठी काहीतरी करायचे आहे पण करता येत नाही या भावनेने मी अधिक अस्वस्थ झाले. मात्र त्यानंतर लहान मुले आणि गरजूंची सेवा हीच खरी गणरायाची भक्ती व सेवा आहे या भावनेतून कामाला सुरुवात केली. ज्यांना श्रवणदोष आहे अशांना आवाजाची अनोखी भेट देण्याचा आमचा प्रयत्न असल्याची भावना प्रख्यात गायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल यांनी व्यक्त केली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व माय होम इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल एकशे सत्तावन्न ज्येष्ठ नागरिकांना मोफत श्रवणयंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. यावेळी माय होम इंडियाचे सुनील देवधर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ऑस्ट्रेलियातून कार्यक्रमासाठी आलेले नितीन भोगले, आरती भोगले आदी उपस्थित होते. सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल याविषयी सातत्याने जनजागृती करत आहेत. यावेळी बोलताना सुनील देवधर म्हणाले, एखाद्या अवयवाची क्षमता कमी असली तरी देखील परमेश्वर त्या व्यक्तीला दुसरे सामर्थ्य देत असतो. वेगवेगळ्या क्षेत्रात अशी अनेक यशस्वी दिव्यांग व्यक्तींची उदाहरणे आपल्याला बघायला मिळतील, परंतु गरजू दिव्यांगांना सक्षम करण्याचे अनोखे काम या श्रवणयंत्र वाटप कार्यक्रमातून केले जात असल्याचे त्यांनी सांगितलं. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी म्हणाले, श्रवणयंत्र वाटप कार्यक्रमाचा हा चौथा टप्पा आहे. केवळ पुण्यातच नाही तर इतरही शहरात या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी सांगितलं.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि सूर्योदय फाउंडेशन म्हणजे अनुराधा ताईंच्या संस्थेच्या वतीने आपण ज्यांना कर्ण कानाने ऐकण्याचा दोष आहे अशा सगळ्या व्यक्तींना श्रवणयंत्र वाटपाचा कार्यक्रमाचा हा चौथा टप्पा आहे. आपण जवळजवळ आत्तापर्यंत आठशे लोकांना हे यंत्र ताईंच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आपल्याला पाहता आला आहे. आणि आज ज्येष्ठ नागरिकांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं आणि याच्यामध्ये अतिशय आधुनिक तंत्रज्ञान असलेलं मशीन हे देण्यात येतं आहे. आणि काही जे अशी मुलं आहेत की ज्यांना फार रेअर प्रॉब्लेम आहे तर त्यांना मेक टू ऑर्डर देऊन आपण ते मशीन ताईंनी अरेंज केलेलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने अशा गरजू लोकांसाठी आपण त्यांची यादी बनवत असतो आणि त्याची प्रतीक्षा यादी ही आपल्याकडे तयार आहे. आणि दर शिबिरामध्ये साधारण दोनशे दोनशे लोकांना हे मशीन वाटपाचा कार्यक्रम आपण करत असतो. हे चौथं शिबिर आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक जे गरजू आहेत, ज्यांना श्रवणदोषाचा प्रॉब्लेम आहे, असे सर्व लोक याच्यामध्ये येऊन त्याचा लाभ घेत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे हेच आमचं खरं उद्दिष्ट आहे. परंतु याच्या पुढची स्टेप आता आम्ही घेत आहोत की त्या मुलांशी जो संवाद साधायला फक्त त्यांचं कुटुंबच उपलब्ध आहे किंवा त्याची आई विशेषतः, तर याच्यामध्ये आम्ही विद्यापीठांच्या माध्यमातून जर सर्टिफिकेट कोर्स करता आला साईन लँग्वेजसाठी तर त्यासाठी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आजचे जे तरुण तरुणी आहेत त्यांना सेवा करण्याची एक त्यांना उर्मी असते. आपण बघतो शहरातले रस्ते असतील, नदी असतील, हे स्वच्छता करण्यामागे त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. परंतु अशा तरुणांना जर हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, ही साईन लँग्वेज शिकायचं आणि त्या माध्यमातून अशा लोकांची सेवा करायची, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा द्विगुणित नाही शतपटीने वाढेल असं आम्हाला वाटतं. कारण त्याच्या चेहऱ्यावर किंवा त्याचासुद्धा जो रोजचा जगण्याचा आनंद आहे इतर समाजाबरोबर तो त्याला मिळवता यावा याकरता आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आणि अनुराधाताईंच्या वतीने हा जो उपक्रम आहे हा असाच अव्याहतपणे सुरू राहणार आहे. कृपया गरजूंनी याचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
अ, श्रवणयंत्राचं वाटप हे करण्याची जी अ, कल्पना जी आली, ते ज्यावेळेला मला वायडेक्सचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून मला निवडलं गेलं, तर त्यावेळेला अ, मी त्यांना विचारलं की म्हणजे माझं एक्झॅक्टली काय क- कार्य असेल, तर ते म्हणाले अवेअरनेस स्प्रेड करायचं. तर अवेअरनेस म्हणजे मी म मला हे लक्षात आलं की कित्येक अशी मुलं आहेत ज्यांना बऱ्याच अ, वर्षापर्यंत हे कळत नाही की त्यांना कमी ऐकायला येतं. म्हणजे अभ्यासामध्ये अ, इतका हुशार नाही आहे किंवा लक्ष देत नाही, पण ते का नाही लक्ष देत किंवा त्याला कमी ऐकू येत असेल, हा ही संकल्पना लोकांच्या अ, आईवडिलांच्या डोक्यात येत नाही. तर अशा वेळेला आम्ही स्कॅनिंग सुरू केलं म्युन्सिपल स्कूल्समध्ये वगैरे, आणि त्यावेळेला आम्हाला आढळलं की एक दोन स्कूल्समध्ये मिळून जवळजवळ साडेतीनशे मुलं होती ज्यांना ऐकायला येत नव्हतं. तर अशा वेळेला मग ॲज अ ब्रँड अँबॅसेडर, कारण तो प्रॉडक्ट चांगला आहे, तर मी डब्ल्यू एस च्या बरोबर अ, हे करून अ, त्यांच्याकडनं मग अ, म श्रवणयंत्र आम्ही घ्यायला लागलो. आणि अ, कारण ते त्याची किंमत अशी आहे की ते म्हणजे जनरल जो म्हण खूप जास्त लोकं अफोर्ड करू शकत नाही ते. तर इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे क्लासेस आहेत तर ते चाळीस हजार, पन्नास हजार, दोन लाख, तीन लाख रुपये नाही घालू शकत. तर अशा वेळेला मग मी मला जे मिळाले ते वेसुविया करून घेतला मी आणि त्यांच्याबरोबर मी मिळून हे त्याचं फ्री यंत्राचं वाटप करायला लागलेले आहे आणि आम्हाला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे. त्याच्यामध्ये मला खूप मोठं योगदान जे मला मिळालं वेसुविया करण्यामध्ये ते श सुनील देवधरजींचं आणि ही मुलांना एकत्रित करणं, त्यांचा ए एके ठिकाणी त्यांचं कॅम्प करणं, त्याचा मोल्ड करणं, त्यांना ते बॅटरीज देणं, ह्याच्यासाठी वगैरे आम्हाला दगडूशेठकडनं खूपच आम्हाला मदत मिळालेली आहे. अगदी सुरुवातीला आम्ही केलं होतं ते भुवनेश्वरला, तिथे साडेतीनशे मुलांना आम्ही दिलं. प्रेसिडेंट मुर्मू ह्यांच्या गावापासून आम्ही सुरुवात केली, ते साडेतीनशे मुलांना आम्ही श्रवणयंत्र दिली. त्याच्यानंतर आम्हाला करता करता आम्हाला हे कळलं की मग बॅटरीज मिळत नाही, बॅटरी त्याची एक्सपायर झाली की लोकांना वाटायचं की ते श्रवणयंत्र खराब आहे म्हणून ते यंत्रच फेकून द्यायचे. तर आता आम्ही त्याच्यामध्ये दहा महिन्याला पुरेल इतकं तरी आम्ही त्यांना बॅटरीज देतो. तिथे केलं, मग आम्ही मुंबईमध्ये केलं, नवी मुंबईमध्ये केलं, ठाण्यामध्ये केलं, पुण्यामध्ये आमचं आता हे आजचं तिसरं आहे. तर आता ओ एन जी सी आणि एम एस सी बी वगैरे असे लोक पुढे यायला लागलेले आहेत स्पॉन्सर करायला, त्यामुळे आम्ही जास्त लोकांपर्यंत पोचू शकतो. एक तर पहिली म्हणजे सोशल स्टिग्मा जो लोकांना असतो की अरे मी यंत्र घातलं तर मग म्हणजे लोक मला हसतील, तर आता हे सगळी गोष्ट विसरायला पाहिजे. आणि मला कानाला बरोबर ऐकायला यायला पाहिजे, तुम्हा तुमचा चॉईस आहे की मला कानाला बरोबर यायला ऐकायला यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे की मी सुंदर दिसलं मला ऐकायला नाही आलं तरी चालेल, हा ह्याच्यातला चॉईस तुम्हाला करायचा आहे. पण मला एक सांगावंसं वाटतं की योग्य वेळेला ते ट्रीट नाही केलं तर ते वाढत जातं आणि ते फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या घरच्या लोकांना पण त्रास होत असतो, कारण ते एक गोष्ट पंचा पन्नास वेळेला त्यांना सांगावी लागते तुमच्यापर्यंत ती कन्वे करायला. तर तुमच्या हेल्थसाठी आणि तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये भाग तुम्हाला घेता यावा ह्याच्यासाठी तरी ह्याच्याकडे लक्ष द्या आणि तुम्हाला जे अवेलेबल आहे तर त्याचा उपभोग घ्या.